उमराणी तालुका जत येथील श्रीमंत धैर्यशीलराव डफळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. उमराणी तालुका जत येथील उमराणी शिक्षण प्रसारक मंडळ उमराणीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्रीमंत धैर्यशीलराव डफळे यांचा 79वा वाढदिवसाच्या निमित्ताने खोजनवाडी हायस्कूलमधील शिक्षक, विद्यार्थी यांच्या वतीने प्रशालेतील वाढदिवस असणारे विद्यार्थी राकेश कन्नमडी व मल्लिकार्जुन पाटील या दोन विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कट करून श्रीमंत धैर्यशीलराव डफळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Mother India Institute of Global and World Government उमराणीचे संस्थापक कृष्णराज डफळे सरकार, संस्थेचे सचिव संतोष काळे, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KS मराठीसाठी महावीर मड्डीमनी, उमराणे.